paratwada शहरातील छ मु कडी कला महाविद्यालय परिसरात दिवसाढवळ्या धाडसी चोरीची घटना एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी अकरा ते एकच्या दरम्यान घडली आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कश काशीनाथ बऱ्हाटे यांच्या गाडीतील एक लक्ष रुपयाची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस तपासाला जुटले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्राचार्य डॉक्टर काशीनाथ बऱ्हाटे नेहमीप्रमाणे आपल्या क्रिएटा एम एस सत्तावीस डी यू बत्तीस त्रेसष्ट या चार चाकीने घरून बाहेर पडले होते. त्यांच्याजवळ पिवळ्या रंगाच्या कॅरीबॅगमध्ये एक लाख रुपयाची रोकड होती. प्रथम त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्र येथे काम उरकले. त्यानंतर थोडक्यात स्टेट बँकेतील व्यवहार आटपून थेट महाविद्यालयात पोहोचले. महाविद्यालयाच्या प्रांगणात गाडी उभी करून प्राचार्य कक्षात गेले. त्यानंतर प्राचार्य कक्षेतून साधारणतः साडे अकरा वाजताच्या सुमारास प्रार्थना आटपून जात असताना त्यांचे गाडीकडे लक्ष गेले असता गाडीच्या डाव्या बाजूच्या समोरीच काच फोडलेले दिसले. त्यांनी तात्काळ गाडी तपासली असता रोकड भरलेली पिशवी गायब असल्याचे उघड झाले. महाविद्यालय परिसरातील C C T V footage तपासले असता हेल्मेट घातलेला आणि एक एक युवक तर चेहऱ्यावर रुमाल बांधलेला एक संशयित युवक गाडीभोवती फिरताना व काच फोडताना दिसून आले आहेत. प्राथमिक अंदाजानुसार चोरट्यांनी गुल्लरच्या छर्ऱ्याचा वापर करून गाडीचा काच फोडला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस paratwada पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवण्यात आली आहे. दिवसाढवळ्या एक लक्ष रुपयाची ही पिशवी चोरट्यांनी गहाळ केल्याने या आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.